नमस्ते, हाय, हॅलो, स्वागत आहे तुमचं नानाची कॉमेडीमध्ये आणि लाईव्हमध्ये. या जेवायला. नमस्ते मित्रांनो, या जेवण करा, नेरी करा. हाय, हॅलो, कसे आहात? बरे आहात का? आम्ही आलो आहोत मित्रांनो ऊस ऊस तोडायला. हे पहा, ऊसाच्या फडातून नाना लाईव्ह. मग फटाफट लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नानाचे व्हिडिओ पाहायला विसरू नका. हा, मला ट्रॅक्टर भरायचा आता, एक मला ट्रॅक्टर भरायचा. हा, मोबाईल नेटवर्क आहे ना. सगळ्याला गुड मॉर्निंग, नमस्ते.
हाय, हॅलो. आता जेवण झालेलं आहे. डबा कुठं गेला? चला पटापट कॉमेंट करा, नुसतं नानाला पाहू नका. आता मला ट्रॅक्टर भरायला जायचंय. ही पिशी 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 डबा. बोला आता पटापट, लाईक करा, कॉमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे बाकीचे आमच्याकडे इकडे बसले पहा, हे इकडे लांब बसले, ठीक का? कुठे दिसतात का? झूम करता येते का? बॅक कॅमेऱ्याने दाखवतो तुम्हाला बॅक. हे आमचे बैल. व्हिडिओ नाही, लाईव्ह. हे इकडे बसले, मुकादम बसले तिकडे, हे कोपऱ्यात. चप्पल कुठे काय माहिती, चप्पल कुठे सोडली?
अरे, तुमचा डबा आला नव्हता भाई भैया? हा, कशाचा?
असंच व्हायचं भाऊ, मी कवाच नाही म्हणत नव्हतो कोणाला द्यावाला.
कुठून आहेत भाऊ? अहो, मी अहिल्यानगर शेवगाव, डायरेक्ट ऊसाच्या फडातून लाईव्ह. बोला जशी त्यांना, गप्पा मारा.
कोणी?
कोण आहेत काय त्यांना गेले काय नाही.
ट्रॅक्टर याय ना भराला, काही व्हाय ना, माल पडलाय लय मोठा.
राजेंद्र नाईक गेले आता लय सगळे. हे दिसत नाही ते बरोबर. किती किती राहिले? हे कसं असं दिसतंय म्हणजे मग जमत नाही, मिळत नाही.
ते उन्हाने ना.
तीन असं धरायला लागत आहे.
माल पडलाय म्हणा, ट्रॅक्टरने खाली व्हाय ना कारखान्यावर.
थंडी वाढली तर मुकदम तिकडे शेकत बसत कारखान्यावर, येत नाही लवकर.
ड्रायव्हर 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 मुकादम ना.
अं?
सोन्या मुकादम.
उन्हानं दिसत नाही ते.
किती बसलं ते? 21.
चांगलं बसलं राव. आज थोडं जास्त नाही, म्हणजे 25 एक दोन दिवस नाही आलं तरी म्हणजे कसं आहे काय?
नाही हो. सकाळी ट्रॅक्टर भरायचं सकाळी सकाळी, नाही तर दिवस मला.
नाही नाही, मग येत नाही ना, त्याच्यामुळे मग थोडं जास्त भरलं असतं का नाही?
भरायचं ना आता आज.
याला गाडी काढावं लागेल नाही का? गाड्या भरा भरा लागेल नाही गाडीनं. त्याच्यात उगाच थोडं थोड्या वेळानं काढावं लागणार नाही का? राजेंद्र नाईक, आम्ही येतो की राहुरी शिंगणापूरला. हो, अच्छा अच्छा, शिंगणापूरला येता का तुम्ही? ठीक आहे ठीक आहे, पण आता सध्या आम्हाला काय सवड नाही. आम्ही आता ऊस तोडायला गुतलो नाही का, त्यामुळं आम्हाला आता सध्या सवड नाही. कसे आहात राजेंद्र भाऊ, बरे आहात का? काय करता?
चला फटाफट लाईक करा, कॉमेंट करा. राजेंद्र भाऊ बोला. होय हो भाऊ. हा म्हटलं तुम्ही सध्या काय चालू आहे उद्योग? मी अलिबागचा आहे. अलिबागचे आहेत का? ठीक आहे, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. अलिबाग, अलिबाग कुठं आलं मुकदम? पुण्यापाशी आलं का?
गायकवाड गावचा आहे, गायकवाड गाव नागरिकला.
या की तुम्ही कधी. ठीक आहे, ठीक आहे, जर वेळ मिळाला आणि तर येऊ तिकडं अलिबागला. काय काय विशेष काय असतं?
अलिबाग नाही का ते अभयारण्य ते नाही का?
हा अलिबागला, हा हा अरण्य पाहायला. ठीक आहे, ठीक आहे. हे आमचे मुकदम ड्रायव्हर, ट्रॅक्टर मालक सगळे एकच आहेत.
सगळं त्यांनाच आहे.
<laughs>
कारागिरीचा
हा इकडं लावायचं, इकडं हे बरं.
ते म्हणून शिवाय बरं का त्या गाडीत नागच टाकू म्हणजे तुला झाली तिकडे असं भरू तिथं जाऊ आणि मग गाडी
हा बरं. हा हा घ्या पुढे घ्या. हो नक्की येईल भाऊ मी अलिबागला नाही का, जेव्हा वेळ मिळेल आणि तसा सहयोग जुळून येईल तेव्हा नक्कीच येईल. राजेंद्र भाऊ नक्कीच येईल. हा काय म्हणता अजून राजेंद्र भाऊ? बोला राजेंद्र भाऊ, काय म्हणता अजून? या एन्जॉय करूया 2-5 दिवस. ठीक आहे, ठीक आहे राजेंद्र दादा. आता 2-4 एक महिने तरी आम्हाला तर सवड नाही, नाही का? हे ऊस तो ऊस तोडायचं चालू आहे ना सध्या. आता इकडे आम्हाला त्याशिवाय पर्याय नाही, नाही का, ऊस तोडी केल्याशिवाय. त्याच्यामुळे सध्या येणं होत नाही, नाही का. तर नक्कीच वेळ मिळाला तर नक्कीच येईल राजेंद्र भाऊ आणि आपण एन्जॉय करू. हे पाहता मला ट्रॅक्टर भरायचं, कुठे गेलं ते ट्रॅक्टर? हे ट्रॅक्टर नाही का, आता भरून द्यावं लागणार आहे. चला पटापट लाईक करा, कॉमेंट करा आणि नानाच्या कॉमेडीला पाहायला विसरू नका. नानाचे छान छान व्हिडिओ असतात पहा. पण आता कसं आहे माहिती आहे का, कामात अडकल्यामुळं थोडा प्रॉब्लेम येतो बघा. धन्यवाद राजेंद्र दादा, राजेंद्र भाऊ, तुम्ही कॉमेंट टाकल्याबद्दल खूप खूप आभार आहे तुमचा. असंच प्रेम आणि तुमचं राहून द्या. कुठे गेलं ते ट्रॅक्टर? ट्रॅक्टर भरायला आलाय आता, मला भरून द्यायचं नाही का. कारखाने खूप जॅमिंग चालू आहे सध्या, वाहनं भरपूर असल्यामुळे 2-2 3-3 दिवस ट्रॅक्टर पण येत नाही. पण आता आल्यानंतर ते आता भरून दिलं म्हणजे दिवसभर ऊस तोडायला मोकळा आहे. जरूर भाऊ, धन्यवाद दादा. चला बाकीचे चला पटापट लाईक करा, कॉमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नानाची कॉमेडी पाहायला विसरू नका बरं का. भेटून प्रेम वाढते की. हो दादा ठीक आहे, भेटून तर प्रेम वाढतेच, बरोबर आहे म्हणता तुम्ही, ते म्हणता ते बरोबर आहे, परंतु आता वेळ नाही, नाही का. आणि काय म्हणते ते दुसरी एक म्हण आहे नाही का, ओढ असेल वेळ काय सवड असेल तर आवड असेल तर सवड मिळेल नाही का. तर तसाही प्रयत्न करू आपण. <laughs> हे आमचे मेन मुकदम दिसत नाही, पण ते उन्हामुळे दिसत नाही.
दिसत नाही इकडे, असं इकडे दिसत आहे. हा, दिसलं दिसलं बघा ते.
हे आमचे मेन मुकदम.
हा, मला दिसलं.
<laughs> नाही, लाईव्ह व्हिडिओ. हे भाई
त्याला किती दिले दादा?
चांद भाई, आमचे दोस्त मित्र.
हा?
हा, तुमच्याकडे यायचं का?
माझ्याकडे ना.
पप्पून फोन लावा त्याला, म्हणा ते राहिले, त्याला जे राहिले ते फोन करा बरं.
आणि राजेंद्र दादा हे आमचे मामा. कुठे गेले मामा? हे मामा. आणि आम्हाला बिगर लागणार ठेवलं यांनी, नुसते हात करते असं. सांगा त्यांना, दाढी आली तरी आम्हाला काय आमच्याकडे लक्ष द्याय ना.
म्हणलं, पोराचे लग्न झाले, तुमचे राहिले.
<laughs>
अरे तू बाहेर.
वायर टाका ना.
नाही, केट घेणार नाही.
बरं भाऊ, ठेवतो आता, सॉरी टाइम नाही आता.
धन्यवाद वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद वेळ दिल्याबद्दल.
शुभ दिवस.
शुभ दिवस तुम्हाला, आनंदाचा जाओ. बाय.
त्यांना काही द्यायचं का म्हणा.
काय देऊ?
काय ते दाखवतो महिन्यापासून.
हम्म. <laughs>